लक्ष द्या. घे उंच भरारी आकाशी खुले, पंख मिळाले तुला कोणामुळे माझ्या भीमामुळे. पंख मिळाले तुला कोणामुळे माझ्या भीमामुळे. नशिबी होते तुझ ते तुकडे शिळे, खातो तुपासी घास कोणामुळे माझ्या भीमामुळे. घेतो सुखाचा घास कोणामुळे माझ्या भीमामुळे. पाण्यासाठी फिरला माझा बाप रानोवनी, बिसलरी पितो आज कोणामुळे माझ्या भीमामुळे. रानोवनी फुलली आज कोणामुळे माझ्या भीमामुळे. गळकीच झोपडी गळकीच माळी, राहतोस बंगल्यामध्ये कोणामुळे माझ्या भीमामुळे. राहतोच बंगल्यामध्ये कोणामुळे माझ्या भीमामुळे. गळ्यात होते मडके कंबरेला झाडू, साहेबानी फिरतो आता कोणामुळे भीमामुळे. कवी आहे काटे सर नका विसरू भीमा, कवी आहे काटे सर नका विसरू भीमा. जमलात आज तुम्ही कोणामुळे जक्कप्पा सर्जेमुळे. जमलात आज तुम्ही कोणामुळे माझ्या भीमामुळे. जय भीम.
हॅलो, धन्यवाद सर. आपण बाबासाहेबांच्या या गीतामधून आपण जागृती केलेली आहे. त्याचबरोबर आपला आजच्या मुख्य कार्यक्रमाला आपण सुरुवात करत आहोत. आपल्या आदर्शांना पुष्पधूप आणि दीप अर्पण करून त्रिसंत पंचशील ग्रहण करून त्यानंतर आपण आपल्या या कार्यक्रमाला आपण सुरुवात करतो. मोहन गायकवाड स्टेजवरती आपण यायचं आहे, पुढे यायचं आहे. माजी सरपंच सोरडी, मोहन गायकवाड सर, माजी सरपंच सोरडी. त्याचबरोबर आजच्या या आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते डॉक्टर राजेंद्र कुंभार साहेब, त्याचबरोबर प्रमुख कोपरे यांना मी विनंती करतो. त्याचबरोबर अध्यक्षांना देखील विनंती करतो की त्यांनी पुढे यायचं आहे, आपल्या आदर्शांना पुष्पधूप आणि दीप अर्पण करायचं आहे.